तुम्हाला माहिती आहे का, कोल्हापूरच्या कागलमध्ये गेले 53 वर्ष झाली अनाथ आणि गोरगरीब मुलांसाठी 20 एकरमध्ये भव्य बालगृह आहे, ज्याने आजपर्यंत 7,000पेक्षा जास्त मुले घडवली आहेत. माझ्या पदवीधर मतदार नोंदणीसाठी मी कागलमधील DR Mane कॉलेजमध्ये पोहोचलेलो. त्यावेळी पदवीधर मतदार नोंदणीबाबत भैया माने साहेबांकडून माहिती घेताना त्यांच्या या बालगृहाबद्दल समजलं.
नमस्कार.
नमस्कार सर.
पुणे पदवीधरची निवडणूक ही पुढच्या वर्षी डिसेंबरमध्ये अंदाजे होणार आहे आणि त्याची नोंदणी आता 1 तारखेला सुरू झाली आहे आणि 6 नोव्हेंबरपर्यंत ती मुदत आहे. आणि त्यामुळे आम्ही DR Mane college इथं आहे, तिथे केंद्र काढले, तिथे तुम्हाला माहिती मिळेल. तुम्ही आता मला फॉर्म भरायला आला आणि तुम्ही मला म्हणला की तुम्ही काय काय केलंय दाखवा तरी, म्हणून तुम्हाला इथे घेऊन आलो मी.
हां हां येस सर.
ज्यांनी संस्था स्थापन केली माझे वडील कैलासवासी वायडी माने यांच्या नावचं ते बालगृह आहे.
हां हां हम्म, हम्म, हम्म.
आणि ह्यातून जवळ 7,000 विद्यार्थी 1962 पासून मुलं बाहेर पडलेले आहेत, ज्यांना आई नाही, वडील नाही किंवा गुन्हेगारी प्रवृत्तीमध्ये आहे किंवा ही जर मुलं इथं आली नसती अशा संस्थेत.
हां हां